हॅलो फ्रेंड्स, आज सतरा फेब्रुवारी, आजपासून एक नवीन मालिका तुमच्या भेटीला येत आहे. तर चला तर मग आज आपण तिचा फर्स्ट एपिसोडचा रिव्ह्यू बघूया. आणि मंडळी, प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मग आज आपल्याला असं बघायला मिळतंय की एक तळी गा तळी नावाचं गाव असतं आणि त्या गावात देवीची पालखी निघालेली असते आणि देवीचे दर्शन घ्यायला त्या गावात लोक गर्दी करत असतात. तर आपल्याला असं बघायला मिळतंय की तळी गावात महादेवी आई गौरी मंदिर बघायला भेटतंय. तिथे येणारे सर्वच लोक देवाचे भक्त असतात. सर्वच म्हणजे फक्त एक व्यक्ती सोडून. कोण आहे तो की कोण आहे ती? तर ती आहे आपली वीरा. तर ती आहे आपली मीरा. तर ही मीरा पाण्याचा घडा भरते आणि देवी आईला द्यायचं असतं तिला, पण ती देवी आईकडे बघतही नाही. उलट्या पावलांनी पायऱ्या चढते आणि उलट्याच पावलांनी पुजारींना काका म्हणून आवाज देते आणि तो घडा देते. तेव्हा पुजारी बोलतात, बेटा वीस वर्ष झाली, आता तरी बघ देवी आईकडे. तेव्हा मीरा नाही बोलते आणि पुढे निघते. तेवढ्यात पुजारी काका बोलतात, तुझी समजूत घालायला साक्षात देवी आईलाच यावं लागेल असं वाटतंय. तेव्हा मीरा इमोशनल होते आणि बोलते, हिला यायचं असतं ना ही केव्हाच आली असती. वीस वर्षापूर्वी हिने माझ्याकडून जे हिरावून घेतलंय ना ते मला परत मिळालं तरच मी हिच्याकडे बघेन. तेव्हा मीरा, काका मला ना खूप काम आहेत म्हणून तिथून निघून जाते. तेव्हा मीरा गेल्यावर काका म्हणतात, देवी आईची मनापासून सेवा करते पण तिच्याकडे बघतही नाही. तेव्हा दुसरे पुजारी बोलतात, आपल्या सगळ्यांमध्ये मीराच देवी आईची खरी भक्त आहे. मीराला मंदिरात फुलं पण द्यायची असली तरी मीरा डोळे बांधून मंदिरात जाते, पण देवी आईकडे एक नजर वर करून बघत सुद्धा नाही. तेव्हा मीरा एका मुलीचं बोलणं ऐकत असते की मी देवी आईकडे मागितलं ते मला देवी आईने दिलं. तेव्हा मीरा रांगोळी काढत असते आणि तेवढ्यात लहान मुलं तिकडनं पळत येतात आणि एक मुलगी रांगोळीवर पाय देऊन निघून जाते. तेवढ्यात मीराला लहानपणीचं आठवतं आणि मीरा बोलते, ताई पुसलीस ना रांगोळी? तेव्हा तिची ताई बोलते, अगं मुद्दामून नाही पुसली. तेव्हा तिची ताई तिचा हात हातात घेऊन बोलते, बाबा काय म्हणतात माहिती आहे ना, जर आपल्या रांगोळीवर चुकून कोणी पाय दिला तर देवी आई तिच्या पावलांनी आपल्या घरात येते. चल मी तुला रांगोळी काढायला मदत करते. तेव्हा मीरा बोलते, तुला नाही येत रांगोळी. तेव्हा ताई बोलते, अगं मीच तर तुला रांगोळी काढायला शिकवली ना. तेव्हा मीरा लहानपणीच्या आठवणीतनं सावध होते आणि बोलते, हो ताई तूच शिकवली मला रांगोळी काढायला आणि त्यात रंग भरायला. तेव्हा मीरा बोलते, ताई मी तुझी खूप वाट पाहते, येशील ना? तेवढ्या तिके इकडे अंबिकाच्या घरी सगळी घरात आवराआवर चालू असते. अंबिकाची सासू तिच्या फोटोची पूजा करत असते. तेवढ्यात तिथे तेवढ्यात तिथे अनन्या येते आणि बोलते की गेली एक वर्ष वहिनीची आठवण काढल्याशिवाय जात नाहीये. तेवढ्यात अनन्याची आत्या तिथे येते आणि बोलते, अनन्या अगं तूच नाही, आपल्या रामपूर या घरातले सगळे लोक तिची आठवण काढतात. तेव्हा आत्या बोलते, आपली अंबिका सोनं होती सोनं. तेव्हा अंबिकाची सासू बोलते, अस्सल सोनं. एक आई म्हणून, सून म्हणून, स्त्री म्हणून परिपूर्ण होती अंबिका. आणि आपल्याला वाटायचं आपल्यामुळेच या घरात प्रसन्न वातावरण आहे. तेव्हा आत्या बोलते, अहो वहिनी, देवीच्या पुढे आपलं काही चाललंय का? आपण काय अख्खे वर्ष तिच्या आठवणीत घालवू. पण अथर्वचं तसं नाही आहे ना, त्याचं काय? तेव्हा अनन्याची आई बोलते, मला जाणीव आहे. तेव्हा आत्या बोलते, हो ना वहिनी, मग आपण त्याच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करूयात ना, काय हरकत आहे, सोन्याहून पिवळं. तेव्हा तिथे दादासाहेबांची एंट्री होते आणि ते जोरात बोलतात, नर्मदा. तेव्हा नर्मदा आत्या बोलते, सॉरी दादासाहेब, म्हणजे माझं काही चुकलं का? तेवढ्यात दादासाहेब खाली बसतात आणि बोलतात, चुकलं काहीच नाही, माझ्याही मनात तेच विचार आला होता, पण आपल्याला फक्त अथर्वचा विचार करून चालणार नाही आहे, वेदाचाही विचार करायला हवा आहे. तेव्हा दादासाहेब बोलतात, पण दामोदर, वेदाच्या नशिबात तसं असेल का? काय वाटतं मंजिरी? तेव्हा मंजिरी बोलते, आपण स्वीकारू हो, पण अथर्व स्वीकारेल का दुसऱ्या कुणाला? इकडे अथर्व अंबिकाच्या फोटोकडे पाहून इमोशनल होत असतो. तेवढ्यात तिथे केशव काका येतात. तेव्हा अथर्व सावध होतो आणि बोलतो, अरे केशव काका. तेव्हा अथर्व कसाबसा सावरतो. तेव्हा केशव काका बोलतात, अहो एक वर्ष होत आलं अंबिकाला जाऊन. तेव्हा अथर्व बोलतो, फक्त एक वर्ष झालंय तिला जाऊन आणि तुम्ही मला विसरून, सगळं विसरून पुढे जायला सांगत आहात. मी अंबिकाला नाही विसरू शकत काका. अंबिका मॅडमवर तुमचं किती प्रेम होतं मी समजू शकतोय, पण वेदाचं काय? तिला आईचं प्रेम मिळायला हवं ना काका. एका बापाच्या नशिबाची सावली त्याच्या मुलांवर पण पडते का हो? तेव्हा केशव काका बोलतात, असं नका बोलू, तुम्ही वेदासाठी सगळी सुखं दारात घेऊन येणार माहिती आहे मला, पण तिला आत्ता गरज आहे आईची. मला अंबिकाशिवाय जगता येत नाही आणि तुम्ही मात्र तिच्या जागी दुसरा कुणाचा तरी विचार करायला सांगतात. I can not replace her, I just can't. कसं आहे ना अथर्व, ऑफिसमधली एखादी रिकामी जागा झाली तर चालतं, पण आयुष्यातली तसं नाही आहे ना. आयुष्यातली एखादी जागा रिकामी झाली तर तिला भरून काढावीच लागते. तेवढ्यात इकडे फॅक्टरीमध्ये एक बाई तिच्या मुलाला फीडिंग करत असते. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि तो बोलतो, काय करतेस, टाइमपास करतेय? तेव्हा ती कामगार पटकन मुलाला घेऊन उठते आणि बोलते, अहो सर, पण ते अंबिका मॅडम. तेव्हा अजित बोलतो की अंबिका मॅडम आता नाही आहे, आता जे अजित सर सांगतील तेच होणार. तेवढ्यात तो अजित बाळाला हिसकवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मागून अथर्व येतो आणि अजितच्या खांद्यावर हात ठेवतो. अजित मागे बघतो तर अथर्व त्याच्या कानाखाली वाजवतो आणि बोलतो, what the hell is going on. तेव्हा अजित बोलतो, या बायका काम करत नाहीत सर. अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो. तेव्हा अथर्व बोलतो, त्या आपल्या बाळाला फीड करतायत ते तुला दिसत नाहीयेत? तेव्हा अजित बोलतो, साहेब मुद्दाम करतात त्या, साहेब यांच्यामुळे आपलं टार्गेट पूर्ण नाही होत. तेव्हा अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो, टार्गेट? एका बाळाला आपल्या आईपासून लांब करणार करताना तुला लाज नाही वाटत? अथर्व त्याला गेट आउट म्हणून काढून देतो. तेव्हा अथर्व त्या बाईकडे जातो आणि बोलतो, मी घेऊ? तेव्हा ती आपल्या बाळाला अथर्वकडे देते. तेव्हा अथर्व बोलतो, तुम्हाला जे काही सहन करावं लागलं त्यासाठी सॉरी, त्याबद्दल मला माफ करा, तुम्ही मागची कॅबिन वापरू शकता. तेव्हा ती बाई बोलते, तुमचे खूप खूप आभार साहेब. तेवढ्या तिथे अथर्वच्या लहान भावाची एंट्री होते आणि तो विचारतो, काय झालं, is everything okay guys? ओह दादा, Is everything okay? तेव्हा अथर्व बोलतो, तुला फिमेल वर्करसाठी फिडिंग रूम तयार करायला किती वेळा सांगितलंय? तेव्हा तो बोलतो, यस, नाही झालं का ते काम अजून? होईल ते, दोन दिवसात करून टाकतो मी. तेव्हा अथर्व बोलतो, दोन दिवसात नाही, मला उद्याच्या उद्या ती रूम तयार हवी आहे. तेव्हा अथर्व बोलतो, केशव काका तुम्ही पर्सनली लक्ष द्या याकडे. तेव्हा त्याचा भाऊ बोलतो, नाही it's okay, त्यांना कशाला त्रास देतोय, I do it. तेव्हा अथर्व बोलतो, गरज नाहीये, केशव काका बघतील. अँड वन मोर थिंग, अंबिकाचं वर्ष श्राद्ध म्हणून आपण फिमेल वर्करसाठी बोनस डिक्लेअर केला आहे, मेक शुअर it happens. आणि अथर्व तिथून निघून जातो. तेव्हा कामगारही पटकन कामाला लागतात. तेव्हा तो तिथेच उभा असतो आणि बोलतो, केशव दळवाई, ही कंपनी एकट्या तुमच्या अथर्व साहेबांची नाहीये, माझा सुद्धा हिस्सा आहे या कंपनीमध्ये. तुमच्या अंबिका मॅडम या कंपनीच्या चीफ सुपरवायझिंग वायझिंग ऑफिसर होत्या होत्या गेल्या, आता ती जागा रिकामी आहे, ती जागा मला हवी आहे. तेव्हा सकाळी सगळे सकाळी नाश्त्याला जेव नाश्त्याला बसलेले असतात. तेव्हा मंजिरी बोलते, नर्मदा अगं तू सुद्धा खा. तेव्हा नर्मदा बोलते, कसं खाऊ वहिनी, अजून वेदासुद्धा खाली आलेली नाही आहे आणि माझ्या घशातला घास कसा उतरेल. खरं तर अंबिका गेल्यापासून वेदा आणि अथर्व दोघांचं लक्षच नाही आहे खाण्याकडे. तेव्हा दामोदर बोलतो, खरं आहे बायको, वेदाची ना वाचच गेल्यासारखं झालंय, नाही तर या वयात मुली चुरू चुरू बोलत असतात. हो ना, अथर्व निदान काहीतरी बोलून मन मोकळं करू शकतो, पण वेदाचं काय करायचं? मला तरी असं वाटतं की मायाच वेदाची आई होऊ शकते. इकडे मायाची एंट्री होते. ती अथर्व आणि तिची पेंटिंग बनवून घेते आणि त्या पेंटिंग करणाऱ्या बोलते, कैसे करले होते हो हो यार, व्हेरी नाईस. तेव्हा तो पेंटिंगवाल्याचा हात पकडते आणि त्याचा त्याने परत अशी पेंटिंग बनवू नये म्हणून त्याच्या हातावर चाकूने वार करते आणि बोलते, काय सांगितलं होतं, अशी पेंटिंग बनव की त्याच्यामध्ये मी आणि अथर्व नवरा बायको वाटू. वाटतंय या पेंटिंगमध्ये? वाटतंय का? नाही वाटत आहे, कारण की तू मंगळसूत्रच काढलं नाहीयेस. उद्या आमचं लग्न होणार तेव्हा ही पेंटिंग मला अथर्वला गिफ्ट करायची आहे. हे पेंटिंग रिपीट करायचं आणि यावेळेस जर मंगळसूत्र विसरला तर दुसरा हात पण फोडून टाकील, कळलं? तेव्हा नर्मदा बोलते, दादासाहेब वहिनी एकदा विचार करा ना मायाचा. तेवढ्यात दामोदर म्हणतो, मीरा तिथे आत माया तिथे येते आणि बोलतो की घ्या अथर्वचं आयुष्य इला. ते म्हणतात ना, नाम लिया और शैतान हाजर. तेव्हा माया पण नाश्त्याला बसते. तेव्हा मंजिरी बोलते, थालीपीठ केले, आवडतं ना? तेव्हा माया बोलते, मॅडम मला तुमच्या हातचं सगळं आवडतं. तेवढ्यात अथर्व पण येतो. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व इतक्या लवकर निघून गेलास ऑफिसला, नाश्तासुद्धा केला नाही रे. तेव्हा मंजिरी बोलते, बरं ऐक, उद्या वर्ष श्राद्ध आहे ना, आत्म्याच्या शांततेसाठी करावं लागणार आहे आणि करावं तर लागेलच. तेव्हा मायामध्येच बोलते, मॅडम अथर्व मी सगळी तयारी केली, जी काही लागेल त्याची लिस्ट बनवली आहे. तेव्हा तिथे एक काका येतात. माया त्यांना बघून थोडी गडबडते, कारण की त्या काकांना सगळं माहिती असतं की अंबिकाचं कसं काय झालं आहे ते. तेवढ्यात ते काका पुढे येतात आणि एक चाफ्याचं फूल घेऊन येतात आणि अथर्वकडे देतात आणि बोलतात, साहेब अंबिकाताई द्यायच्या ना तुम्हाला? तेव्हा अथर्व ते फूल घेतो आणि ते काका निघून ते काका निघून गेल्यावर अथर्व विचारतो, वे वेदा रेडी झाली आहे का? इकडे वेदा स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी होते आणि खाली येते. आपल्या आईच्या फोटोकडे बघते आणि रडायला लागते. तेव्हा अनन्या बोलते, वेदा. तेव्हा अथर्व घास तोंडात न घालताच उठून वेदाकडे धावत जातो आणि तिला गुड मॉर्निंग वेदा म्हणून करतो.
एक आई म्हणून, सून म्हणून, स्त्री म्हणून परिपूर्ण होती अंबिका. आणि आपल्याला वाटायचं आपल्यामुळेच या घरात प्रसन्न वातावरण आहे.
पण वेदा त्याच्याकडे एक नजर बघून बघतही नाही. तेव्हा अथर्व विचारतो, बाळा आज तरी सोडू का तुला शाळेत?
तेव्हा आत्या बोलते, अहो वहिनी, देवीच्या पुढे आपलं काही चाललंय का?
तेव्हा वेदा त्याच्याकडे त्याच्याकडे न बघता तोंड फिरवून घेते.
आपण काय अख्खे वर्ष तिच्या आठवणीत घालवू. पण अथर्वचं तसं नाहीये ना, त्याचं काय?
तेव्हा मंजिरी तिला टिफिन देते. तेव्हा माया वेदाला have a nice day करते.
तेव्हा अनन्याची आई बोलते, मला जाणीव आहे.
वेदा न बघताच तिथून निघून जाते.
तेव्हा आत्या बोलते, हो ना वहिनी, मग आपण त्याच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करूयात ना, काय हरकत आहे, सोन्याहून पिवळं.
तेव्हा माया अथर्वजवळ उभं राहते, त्याचा हात पकडते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते.
तेव्हा तिथे दादासाहेबांची एंट्री होते आणि ते जोरात बोलतात, नर्मदा.
तेव्हा मंजिरी मागे बघते आणि बोलते, बोलेल, थोडा वेळ दे त्याला. तेव्हा अथर्व बोलतो, आई ती माझ्याकडे बघत पण नाही, बोलणं तर लांबची गोष्ट आहे.
तेव्हा नर्मदा आत्या बोलते, सॉरी दादासाहेब, म्हणजे माझं काही चुकलं का? तेवढ्यात दादासाहेब खाली बसतात आणि बोलतात, चुकलं काहीच नाही, माझ्याही मनात तेच विचार आला होता, पण आपल्याला फक्त अथर्वचा विचार करून चालणार नाहीये, वेदाचाही विचार करायला हवा आहे.
वेदा इकडे स्कूल बसमध्ये पूर्ण तिच्या आईने गायलेली अंगाई हेडफोन लावून ऐकत असते. इकडे मीरा, मीराची काकू आणि तिचे काका असतात. तिची मीराची काकू तिच्या काकांना बडबड करत असते की ही उरावर बसून आणली आहे, हिच्या लग्नासाठी कुठून आणायचे पैसे?
तेव्हा दादासाहेब बोलतात, पण दामोदर, वेदाच्या नशिबात तसं असेल का? काय वाटतं मंजिरी? तेव्हा मंजिरी बोलते, आपण स्वीकारू, पण अथर्व स्वीकारेल का दुसऱ्या कुणाला?
तेव्हा मीराची लहान बहीण बोलते, आई तू नेहमी मीराताईला वाईट का बोलतेस?
इकडे अथर्व अंबिकाच्या फोटोकडे पाहून इमोशनल होत असतो.
तेव्हा मीरा बाहेर येते आणि तिला तिची काकू बोलते, त्याचं खूप वाईट वाटतं.
तेवढ्यात तिथे केशव काका येतात.
तेव्हा इकडे मीरा सगळ्यांना जेवायला वाढते आणि बोलते, नैवेद्यासाठी पुरणपोळी केली होती, घे श्रद्धा.
तेव्हा अथर्व सावध होतो आणि बोलतो, अरे केशव काका. तेव्हा अथर्व कसाबसा सावरतो. तेव्हा केशव काका बोलतात, अहो एक वर्ष होत आलं अंबिकाला जाऊन.
तेव्हा तिचे काका बोलतात, दादाचं जेवण घेऊन जाशील ना तेव्हा त्यालाही पुरणपोळी घेऊन जा.
तेव्हा अथर्व बोलतो, फक्त एक वर्ष झालंय तिला जाऊन आणि तुम्ही मला विसरून, सगळं विसरून पुढे जायला सांगत आहात.
तेव्हा तिची काकू ते भाकरीची डालकी घेते आणि बोलते, कशाला घशाखाली घास जात नाही काय?
मी अंबिकाला नाही विसरू शकत काका.
आणि डालकीतली पोळी स्वतःच्या पा डिशमध्ये वाढून घेते.
अंबिका मॅडमवर तुमचं किती प्रेम होतं मी समजू शकतोय, पण वेदाचं काय?
काका बोलतात, तू पण जेवायला घे की मीरा.
तिला आईचं प्रेम मिळायला हवं ना.
तेव्हा काकू बोलते, इथे आमच्या जेवणाचा अवघड आहे, तिला कुठे जेवायला सांगतात, त्यापेक्षा उडवून टाका ना एकदाची हिला.
काका, एका बापाच्या नशिबाची सावली त्याच्या मुलांवर पण पडते का हो?
तेव्हा काका बोलतात, जड नाही झाली मला ती, जशी मला माझी श्रद्धा तशी मीरा, मी लावेल तिचं लग्न थाटात.
तेव्हा केशव काका बोलतात, असं नका बोलू, तुम्ही वेदासाठी सगळी सुख दारात घेऊन येणार, माहिती आहे मला, पण तिला आत्ता गरज आहे आईची.
तेव्हा तिची काकू हसते, थाटामाटात काढा थाटामाटात. तेव्हा श्रद्धा बोलते, आई होईल ताईचं लग्न थाटामाटात.
मला अंबिकाशिवाय जगता येत नाही आणि तुम्ही मात्र तिच्या जागी दुसरा कुणाचा तरी विचार करायला सांगतात.
इकडे अथर्वाच्या घरी अंबिकाच्या श्राद्धाची तयारी चालू असते.
I can not replace her, I just can't.
तेव्हा Manjiri बोलते, Atharva आता ऑफिसला परत जाऊ नकोस, अरे श्राद्धाची कामं राहिलीत सर्वी, आम्ही पण लिस्टच बनवतोय, अंबिकाला काय आवडतं ते आणायला नको का?
कसं आहे ना अथर्व, ऑफिसमधली एखादी रिकामी जागा झाली तर चालतं, पण आयुष्यातली तसं नाही आहे ना. आयुष्यातली एखादी जागा रिकामी झाली तर तिला भरून काढावीच लागते.
तेव्हा माया बोलते, मॅडम don't वरी, अंबिकाच्या आवडीचं सगळं आणलंय. तेव्हा माया अथर्वकडे जाते आणि बोलते, अथर्व अंबिकाला साडी नेसायला फार आवडायची ना, तर तिच्या आवडीची साडी आणली आहे.
तेवढ्यात इकडे फॅक्टरीमध्ये एक बाई तिच्या मुलाला फीडिंग करत असते. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि तो बोलतो, काय करतेस, टाइमपास करतेय?
चाफ्याची फुलं तिला किती आवडायची म्हणून स्पेशली चाफ्याच्या फुलांचा हार सुद्धा ऑर्डर करून ठेवलाय.
तेव्हा ती कामगार पटकन मुलाला घेऊन उठते आणि बोलते, अहो सर, पण ते अंबिका मॅडम.
तिच्या आवडीच्या सगळ्या डिशेस बनवणार आहे. तेव्हा नर्मदा बोलते की हिला अंबिकाच्या सगळ्या आवडीनिवडी माहिती आहेत, कधी कधी हिच्यातच मला अंबिका दिसते.
तेव्हा अजित बोलतो की अंबिका मॅडम आता नाही आहे, आता जे अजित सर सांगतील तेच होणार.
तेव्हा मीरा मुद्दाम तेव्हा माया मुद्दाम इमोशनल होते आणि बोलते, नाही हो, अंबिकाची सर मला कधीच येणार नाही.
तेवढ्यात तो अजित बाळाला हिसकवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मागून अथर्व येतो आणि अजितच्या खांद्यावर हात ठेवतो.
मला तर वाटलं पण नव्हतं की माझ्या आयुष्यात मला हा दिवस बघावा मिळ बघावा लागेल.
अजित मागे बघतो तर अथर्व त्याच्या कानाखाली वाजवतो आणि बोलतो, what the hell is going on?
अंबिका या मोठ्या घराची सून झाली आणि मला तिला सोबत घेऊन आली सावलीप्रमाणे.
Ajit बोलतो, या बायका काम करत नाहीत सर.
खरा आनंद काय असतो ना हा फक्त मला अंबिकामुळे माहीत पडलाय.
अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो. तेव्हा अथर्व बोलतो, त्या आपल्या बाळाला फीड करतायत, ते तुला दिसत नाहीयेत?
काय होते मी? मी काहीच नव्हते, पण या घरात आले, मला माझं कुटुंब मिळालं, माझी माणसं मिळाली, सुख मिळालं, प्रेम मिळालं.
अजित बोलतो, साहेब मुद्दाम करतात त्या. साहेब, यांच्यामुळे आपलं टार्गेट पूर्ण नाही होत.
वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की आज ज्या व्यक्तीमुळे माझ्याकडे सगळं हे सुख आहे, आज तीच व्यक्ती आपल्यामध्ये नाही आहे.
तेव्हा अथर्व परत त्याच्या कानाखाली वाजवतो. टार्गेट? एका बाळाला आपल्या आईपासून लांब करणार करताना तुला लाज नाही वाटत?
तेव्हा मंजिरी उठते आणि बोलते, माया फक्त तुलाच नाही, रामपुरे कुटुंबाला प्रत्येकाला ते सुख लाभलंय.
अथर्व त्याला गेट आउट म्हणून काढून देतो. अथर्व त्या बाईकडे जातो आणि बोलतो, मी घेऊ?
आम्ही आजी आजोबा झालो, वेदा आमच्या आयुष्यात आली.
तेव्हा ती आपल्या बाळाला अथर्वकडे देते. तेव्हा अथर्व बोलतो, तुम्हाला जे काही सहन करावं लागलं त्यासाठी सॉरी, त्याबद्दल मला माफ करा, तुम्ही मागची कॅबिन वापरू शकता.
अंबिका घरात येताना सकारात्मक ऊर्जा घेऊन आली. तू या घरात आलीस तेवढ्यात अंबिकाचा फोटो वरून खाली पडतो. तेवढ्यात दादासाहेब बोलतात, मंजिरी.
ती बाई बोलते, तुमचे खूप खूप आभार साहेब.
तेव्हा अथर्व पटकन आईला बाजू करतो आणि तो फोटो त्याच्या अंगावर पडतो.
तेवढ्यात तिथे अथर्वच्या लहान भावाची एंट्री होते आणि तो विचारतो, काय झालं, is everything okay guys?
तेव्हा मंजिरी जोरात ओरडते, अथर्व. आणि अंबिकाचा Photo पूर्ण खाली पडून काचा काचा होतात.
ओ दादा, is everything okay?
आणि इथेच एपिसोड संपतो.
तेव्हा अथर्व बोलतो, तुला फिमेल वर्कर्ससाठी फीडिंग रूम तयार करायला किती वेळा सांगितलंय? तेव्हा तो बोलतो, यस, नाही झालं.